या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
MovingAsirations भाग 2. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
EV आव्हान पेलण्यास सज्ज. Precision Camshafts Limited, Solapur. Karan Yatin Shah. Petrol डिझेलवर धावणारी वाहनं वापरली जात आहेत तोवर कॅमशाफ्टसारख्या सुट्या भागाला मार्केट आहे. पण भविष्यात ई व्हेकल्स वाढतील तेव्हा कॅमशाफ्टचं मार्केट खाली येईल. अशावेळी या उत्पादनांवर अवलंबून असलेल्या उद्योगानं भविष्याचा विचार करून नव्या काळाला अनुरूप उत्पादनं बाजारपेठेत उतरवायला हवीत. करण शहा यांनी काळानुरूप बदलण्याचा विचार करत ईव्हीच्या क्षेत्रातल्या उत्पादनांचा वेध घेतला आणि त्यातलं नैपुण्य मिळवत कालसुसंगत स्पर्धेत अग्रभागी राहण्याची पूर्ण तयारी केली. उद्योगाची पायाभरणी. आधीच्या पिढीचा चेतन फाउंड्री हा उद्योग नावारूपाला आलेला असताना महिंद्रासारख्या कंपनीतून कॅमशाफ्टची मागणी येते आणि आयुष्यात कधी असा पार्ट पाहिलेलाही नसलेला तरुण त्या पार्टच्या निर्मितीसाठी जीवाचं रान करतो.
अपार जिद्द आणि इच्छाशक्तीच्या बळावर तो पार्ट तयार करण्यात यशही मिळवतो आणि विशेष म्हणजे अल्पावधीतच भारतातच काय, जगभरात त्यासाठी आपलं स्वतंत्र स्थान प्रस्थापित करतो. BCom MBA सारख्या नॉन टेक्निकल शिक्षणाची पार्श्वभूमी असूनही यतीन शहा यांनी विकसित केलेलं हे उत्पादन म्हणजे त्यांच्या महत्वाकांक्षी, ध्येयवादी आणि कार्यक्षम वृत्तीचं प्रतीकच. यतीन शहा यांनी प्रिसिजन कॅमशाफ्टची ही नवी भागीदारी कंपनी 1989मध्ये 1200 चौरस फुटाच्या प्लॉटमधल्या 600 चौरस फुटाच्या शेडमध्ये 4 कामगार आणि 4 मशीन्सच्या साह्यानं सुरू केली. दरमहा 600 सेमी मशीन कॅमशाफ्ट्स महिंद्राला जाऊ लागले. त्या काळात कॅमशाफ्ट बनवणारी एकच कंपनी भारतात होती. या क्षेत्रात त्यांची मक्तेदारी होती. त्याला वैतागलेल्या उद्योगांकडून यतीन यांच्यासमोर पहिली संधी आली आणि ती त्यांनी उचलली. कॅमशाफ्ट हा वाहनातल्या इंजिनचा आत्मा. त्याच्या निर्मितीसाठी अद्ययावत तंत्रज्ञान आवश्यक असतं. त्या काळी त्यांनी जर्मनी आणि स्वीडनमधून अशा सेकंड हँड मशीन्स आणल्या आणि तज्ज्ञ व्यक्तींच्या सहकार्यानं फुल्ली मशीन कॅमशाफ्टचं उत्पादन सुरू करण्यात यश मिळवलं. 1992च्या अखेरीस प्रिसिजनची उत्पादन क्षमता दरमहा 2000 कॅमशाफ्ट पुरवण्याइतकी झाली. हा पुरवठा एस्कॉर्ट ट्रॅक्टर्सचा होता. याच दरम्यान कामाच्या सोयीसाठी जून 1992मध्ये Precision camshaft प्रायव्हेट लिमिटेड या नव्या कंपनीची स्थापना करण्यात आली. उत्तम गुणवत्तेमुळे वाढता पुरवठा करण्यासाठी सतत विस्ताराची गरज पडू लागली. ऑगस्ट 1993मध्ये या दृष्टीनं 13,000 चौरस फुटाच्या नव्या युनिटचं काम सुरू झालं आणि केवळ 8च महिन्यात हे काम पूर्ण झालं. स्वयंपूर्णतेच्या ध्यासातून त्यांनी 1995मध्ये दरमहा 35,000 कास्टिंग क्षमतेच्या स्वतःच्या फाउंड्रीचं स्वप्न पाहिलं आणि 150 दिवसात पूर्ण प्लॅन्ट उभारून ऑगस्ट 1995मध्ये पहिलं उत्पादनही त्यांनी घेतलं. आज प्रिसिजनच्या 4 फाउंड्रीज आहेत. प्रत्येक फाउंड्री आधीच्यापेक्षा मोठी आणि अद्ययावत आहे. सन 1997 पर्यंत प्रिसिजननं भारतातल्या कॅमशाफ्टचं 85% मार्केट मिळवलं. भारतातल्या या विस्तारानंतर परदेशी बाजारपेठेची विश्वासार्हता मिळवायची तर एखादा युरोपीय भागीदार शोधला पाहिजे, हे यतीन यांनी ताडलं.
त्याचं फलित म्हणून इंग्लंडमधील जी क्लॅन्सी लिमिटेड या कंपनीनं भारतात येण्याची तयारी दाखवली. फेब्रुवारी 1999मध्ये हा करार अस्तित्वात आला. याच टप्प्यावर जगातल्या 4 सर्वात मोठ्या उद्योगांपैकी एक असलेला जनरल मोटर्स हा क्लायंट प्रिसिजनला मिळाला. पुढे या भागीदारीतील क्लॅन्सीचे समभाग विकत घेऊन पूर्ण व्यवसायासह सारी बाजारपेठ आणि क्लायंट प्रिसिजनकडे आले. प्रिसिजनच्या कामातली अचूकता हा एक महत्त्वाचा मुद्दा. कास्टिंगचा केला जाणारा पुरवठा पुढे मशिनिंग करताना 5000 ppm म्हणजेच 10 लाख कास्टिंगमध्ये 5000 रिजेक्शन्स मान्य असा असतो. त्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आणि सुमारे दशकभराच्या मेहनतीनंतर टप्प्याटप्प्यानं खाली उतरवत ते प्रमाण हजारापेक्षाही कमी राखण्यात प्रिसिजनला यश आलं आहे. याचा परिणाम म्हणून जनरल मोटर्सनं त्यांच्या जगभरातील पुरवठादारांची ppm मर्यादा 5000वरून 2500वर आणलेली आहे. पुढं GM पाठोपाठ फोर्ड तसंच जर्मनीतून BMW, Porsche यासारख्या बड्या कंपन्यांच्या ऑर्डर्सही प्रिसिजनकडे आल्या. नाशिक, जर्मनी आणि नेदरलँड्समधल्या कंपन्या संपादित करून प्रिसिजन ही खऱ्या अर्थानं मल्टीनॅशनल कंपनी ठरली आहे. Nextgen उद्योजक करण यतीन शहा यांचं योगदान. सोलापूरच्या प्रिसिजन ग्रुपचे करण शहा अमेरिकेत शिकले आणि जगभर फिरले. कॅमशाफ्टच्या क्षेत्रात जगात अग्रेसर असलेली कंपनी पुढे घेऊन जाताना त्यांनी आपले डोळे मात्र उघडे ठेवलेले होते. त्यातून त्यांच्या लक्षात आला तो इलेक्ट्रिक व्हेकल्सचा विषय. वर्तमान कॅमशाफ्टचा असला तरी वाहन उद्योगांचं भवितव्य EV आहे हे त्यांनी 2018च्या दरम्यानच लक्षात घेतलं. त्यांच्या एकंदर कर्तृत्वाचा पाया याच विषयात आहे. Precision camshaft limited PCL 2018मध्ये ई-मॉस ही नेदरलँडमधील इलेक्ट्रिक व्हेकल्स कंपनी त्यांनी विकत घेतली. याविषयी करण सांगतात, आज EVचा असलेला बोलबाला 2018-19मध्ये नव्हता, पण आम्हाला कस्टमर्सकडून त्याविषयी कळत होतं. तहान लागल्यानंतर विहीर खणण्याऐवजी आम्ही आधीच तयारी सुरू करण्याचं ठरवलं. युरोपात एखादी EV company acquire करता येईल का याची चाचपणी आम्ही आमच्या सल्लागारांकडून सुरू केली. आमची एक संकल्पना तेव्हाही स्पष्टच होती. आम्हाला कॉम्पोनंट मॅन्युफॅक्चरिंग करायचं नाही, तर EVचं संपूर्ण सोल्युशन्स आम्हाला देता आली पाहिजेत, हा आमचा हेतू होता.
पेट्रोल डिझेल वाहनांमध्ये मागील 150 वर्षे काम चालू आहे. त्यात सुमारे 200हून अधिक सुटे भाग आहेत. त्यापैकी असंख्य मूव्हिंग पार्ट आहेत आणि कॅमशाफ्ट हा त्या वाहनांचा आत्मा आहे. EVमध्ये मात्र फक्त 5 मूव्हिंग पार्ट्स आहेत. बॅटरी पॅक आणि मोटर स्टेशनरी आहे. कठीण तंत्रज्ञान यात सोपं झालेलं आहे आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगची जागा इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग घेत आहे. ही नवी गाडी त्यामुळेच वाहनांपेक्षाही फोनसारखी आहे, कारण ती सॉफ्टवेअरद्वारे चालवली जाते. मोटार, बॅटरीसारखे पार्ट आम्ही जगातल्या मोजक्या 4-5 उत्पादकांकडून विकत घेऊ शकतो. त्यासाठी आम्हाला वेगळा उद्योग उभा करण्याची गरज वाटत नाही. जगात 100हून अधिक वर्षांपासून दुचाकी कंपन्या काम करतात, पण अचानकच ओला इलेक्ट्रिक बाईक आली आणि सगळ्यात मोठी झाली. हे कसं काय झालं? कारण ते वाहन तयार करणं खूप साधं सोपं आहे. EV उत्पादकांसाठी सगळ्यात मोठं आव्हान कुठलं आहे तर उपलब्ध असलेले सगळे पार्ट एकत्र जोडून त्यासाठी उत्तम सॉफ्टवेअरद्वारे सर्वात परिणामकारक सिस्टीम तयार करणे. EVचा खेळ आता एवढाच उरलाय. आमच्या सल्लागारांनी नेदरलँडमधील इमॉस नावाची कंपनी शोधली. ही जगातली पहिली अशी कंपनी आहे ज्यांनी 2008मध्ये 20 टनी ट्रकचं सर्वात प्रथम इलेक्ट्रिफिकेशन केलं होतं. त्या कंपनीचे संचालक हार्डकोर टेक्निकल होते. त्यांना बिझिनेसची जाण मात्र नव्हती. 2018पर्यंत 10 वर्षात ती कंपनी 3 वेळा दिवाळखोरीत गेली होती. आम्ही ते जाऊन पाहिलं. त्याला योग्य व्यावसायिक जोड दिली तर ती अक्षरशः सोन्याची खाण ठरणार होती. सप्लाय चेन सेट करणं, पैशाचा योग्य वापर करणं आणि चांगली उत्पादन प्रक्रिया राबवणं, तसंच चांगल्या कस्टमरपर्यंत पोहोचवणं, एवढ्या उपायांवर ती कंपनी उत्तम पद्धतीनं चालू शकणार होती. आम्ही ती कंपनी खरेदी करण्याचं ठरवलं. व्यवहार झाला. पण कोविडच्या काळात आम्हाला फारसं काही करता आलं नाही. तरीही प्रयत्न चालू ठेवले आणि कोविडची 2 वर्ष धरून पहिल्या 3 वर्षात आम्ही तिथला टर्नओव्हर 30 कोटींवरून 250 कोटींवर पोहोचवला. आम्ही योग्य ग्राहकांपर्यंत योग्य प्रॉडक्ट्स पोहोचवले, कार्यक्षमता आणि विस्तार वाढवला. त्यातूनच हे यश मिळालं. आम्ही तिथं 1-2 वाहनांसाठी काम करत नाही. आमचे सगळे कस्टमर्स मुळात OEM आहेत.
एक कस्टमर रस्ते स्वच्छता करणाऱ्या गाड्या बनवतो. ते त्यांच्या गाड्यांना मोटार कंपन्यांच्या मोटार बसवत आणि त्या पेट्रोल डिझेलवर चालवत. युरोपातल्या 25 शहरांच्या लोकल बॉडीजनी नियम असा केला की तुमच्या गाड्या फक्त इलेक्ट्रिकवरच चालवता येतील. त्यासाठी त्यांनी मुदत घालून दिली. त्यांची ती सारी वाहनं आम्ही इलेक्ट्रिक करून दिली. त्यासाठी battery, motor, circuit, software, wiring हे सगळं आम्ही डेव्हलप केलं आणि त्यांना आम्ही किट विकतो. 2 बॉक्सेसमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी देतो. त्या आधारे त्यांच्या गाड्या EVमध्ये कन्व्हर्ट होतात. आमचा माणूस फक्त सॉफ्टवेअर लोड करतो, कारण ते आम्ही त्यांना देऊ शकत नाही. हे सारं होतं आणि त्या गाड्या ब्रँड न्यू व्हेकल्स म्हणून विकल्या जातात. Netherland, Sweden, England, Canada, New Zealand या देशात पारंपरिक व्हेकल्सचे जे काही इलेक्ट्रिफिकेशन होत आहे ना, त्या सर्वांना इमॉस निर्मित हीच किट पुरवली जातात. हा बिझनेस खूप मोठा आहे. हे प्रगत तंत्रज्ञान जगभर जातं आहे आणि भारतात का नाही आणायचं? या विचारातून कंपनीनं 2021मध्ये हे तंत्रज्ञान भारतात आणलं. एका मोठ्या कंपनीतल्या अनुभवी इंजिनियर आणि त्याच्या जोडीला आणखी दोघं, अशा तिघांच्या साहाय्यानं भारतातलं काम सुरू केलं. एक बस विकत घेऊन त्यावर त्यांनी प्रयोग केला. फक्त 8 महिन्यात 65% लोकलायझेशनच्या बळावर त्यांनी बस इलेक्ट्रिक यंत्रणेवर आणली. विशेष म्हणजे ही बस ज्या कंपनीची होती त्यांना 3.5 वर्ष 150 तंत्रज्ञांच्या साहाय्यानं जे करता आलं नाही ते यांनी 8 महिन्यात साध्य केलं. पण भारतात हा प्रयोग व्यावसायिक यश मिळवू शकत नव्हता. 18 लाखांची डिझेल बस इलेक्ट्रिक करण्यासाठी 30 लाखांचा खर्च होतो. मुळात हेवी बस, त्याचं एअर कंडिशनिंग, किमान 200 किलोमीटरची रेंज, हे सारं करायचं तर बॅटरी पॅक वाढणार. त्यांनी तो विषय तात्पुरता स्थगित केला. मग वेगळा अभ्यास केला की प्रदूषण मुक्तीसाठी ईव्हीची खरी गरज शहरांतर्गत वाहतुकीत आहे. भारतात छोट्या मालवाहू वाहनांची, म्हणजे छोटा हत्तीसारखी वगैरे, तर ती संख्या सुमारे 20 लाख आहे आणि शहरी भागातील प्रदूषणामधील 50% वाटा हा या वाहनांचा आहे. त्यात घंटागाड्यांचाही समावेश असतोच. त्यांना इलेक्ट्रिफाय करताना 99% लोकलायझेशन करण्याचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलं. सगळे सप्लायर्स भारतीय मिळवले आणि दोस्त प्लस ही 1.5 टन पेलोड असलेली आणि टाटा एस ही 700 किलो पेलोड असलेली गाडी यांचं इलेक्ट्रिफिकेशन करण्यातच त्यांना यशही आलं.
नव्या कोऱ्या इलेक्ट्रिक गाडीपेक्षा या जुन्या गाड्यांना इलेक्ट्रिक करण्याची किंमत कमी पडते. त्यावरच्या खर्चाचा परतावाही विक्रमी वेळेत मिळतो. डिझेल वाहन 8 रुपये प्रति किलोमीटरनं धावतं, तर हे फक्त 1.5 रुपयाने. 3 वर्षात पैसा वसूल होतो. पुढे मिळतो तो फक्त नफा. वर्षभरात 1500 ते 2000 वाहनांवर ते काम करतील. पण हा दूरगामी व्यवसाय नाही. तो 5 वर्ष चालू शकतो. त्यानंतर बड्या वाहन कंपन्या आपापली इलेक्ट्रिक वाहनं आणतीलच. करण शहा सांगतात, प्रारंभीच्या काळात आम्ही जुनी डिझेल वाहनं इलेक्ट्रिकल करण्याची कामं केलेली असली तरी भविष्यात मात्र आम्ही आमची स्वतःची वाहनं डिझाईन करू, त्यांची निर्मिती करू आणि आमच्या ब्रँडनं ती विकू. त्यासाठी साधारण 2029-30 उजाडावं लागेल. आम्ही त्यातही नेमकं काम करू. सगळ्याच सेक्टरमध्ये आम्ही जाणार नाही. अर्धा टन ते 3 टन पेलोडची कमर्शियल व्हेकल्स हाच आमचा फोकस असेल. त्यावरच लक्ष केंद्रित करून आम्ही आमचा वाटा उचलू. प्रिसिजननं उत्पादित केलेल्या इलेक्ट्रिफाईड घंटागाडीबाबत माहिती देताना करण सांगतात, ही गाडी पूर्णतः स्वदेशी असून 100% इलेक्ट्रिक आहे. एका चार्जमध्ये 70 ते 100 किलोमीटर चालेल एवढी या गाडीची रेंज आहे. या गाडीला फास्ट चार्जिंगची सुविधा असून केवळ 30 मिनिटांमध्ये ती 100% चार्ज होते. या गाडीची प्रति किलोमीटर रनिंग कॉस्ट ही डिझेल गाडीच्या तुलनेत 80% कमी असेल आणि गाडीवरचा मेंटेनन्स खर्चही 50%हून कमी असतो. अशा विविध प्रकारच्या सुविधा या इलेक्ट्रिक घंटा गाडीमध्ये देण्यात आल्या आहेत. या संदर्भात सामंजस्य करार केलेल्या अनेक ग्राहकांना 2023-24 या वर्षात कंपनीनं इलेक्ट्रिफाईड वाहनं त्यांच्या संबंधित ठिकाणी वितरित केली. पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका, Adar Poonawalla Initiative for Clean City, Soppa Logistics अशा संभाव्य ग्राहकांना प्रायोगिक स्तरावर ELCV गाड्यांचं हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. असा हा वेगळा दृष्टिकोन घेऊन उद्योगात उतरलेल्या करण यांनी आपल्याच उद्योगात येण्याचं खूप कमी वयात ठरवलं होतं. याविषयी ते सांगतात, मेकॅनिकलमध्येच जगातील उत्कृष्ट गुणवत्तेचं ज्ञान मिळवण्याची माझी इच्छा होती. त्यामुळे 11वीत असतानाच मी आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रवेशासाठी सॅट ही परीक्षा दिली. अमेरिकेतल्या पर्ड्यू विद्यापीठात मला इंजिनिअरिंगसाठी प्रवेशही मिळाला. अमेरिकेतल्या चांद्रवीर नील आर्मस्ट्रॉंग यांच्यासह अमेरिकेतल्या 44 पैकी 22 अंतराळवीर या विद्यापीठानं दिलेले आहेत. पुढे 2 वर्ष कमिन्स USमध्ये अक्षरशः हात काळे करणाऱ्या जॉबचा अनुभव मिळवला.
मॅनेजमेंटमधील मास्टर्स डिग्रीही मी अमेरिकेतच घेण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी मी जागतिक दर्जाच्या 4 विद्यापीठात प्रयत्न केले आणि मला माझ्या आवडत्या हार्वर्ड विद्यापीठात प्रवेश मिळाला. या विद्यापीठाच्या प्रवेशाच्या चाचण्या अत्यंत कठीण असतात. या अभ्यासक्रमादरम्यान मी काय शिकलो हे सांगायचं तर तो स्वतंत्र पुस्तकाचाच विषय होऊ शकेल. पण हे नक्की की तिथं रूढ अर्थानं आम्हाला शिकवलं गेलं नाही. आम्हाला सर्वांना तिथं केस स्टडींच्या माध्यमातून, चर्चेतून विचारांना प्रेरणा देत 360 अंशातून उद्योगाकडे पाहण्याची प्रेरणा मिळाली. 2 वर्षात आम्ही 600 केसेस शिकलो आणि बिझिनेसचा एकही अँगल आमच्याकडून शिकण्याचा राहिला नाही. उद्योगाची धुरा सांभाळण्याच्या आपल्या वाटचालीबद्दल बोलताना ते प्रारंभ करतात, सन 2014 ते 2016 या दरम्यान हार्वर्डमध्ये माझं MBA सुरू होतं. त्या काळात 2015च्या उन्हाळ्यात समर इंटर्नशिपसाठी 3-4 महिने मी भारतात आलो. त्याच काळात आमच्या IPOची तयारी सुरू होती. IPOच्या प्रोसेसमध्ये सहभागी होण्याची संधी मला कुठल्या कंपनीत मिळू शकली असती हो? मी, माझे पप्पा यतीन शहा आणि CFO Ravindra Joshi यांच्या समवेत त्या 4 महिन्यात 70 इन्व्हेस्टर्सना मी भेटलो. हे सगळे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बडे इन्व्हेस्टर्स असत. केवळ भारतातल्या बड्या शहरात नव्हे तर हाँगकाँग, लंडन, सिंगापूर अशा शहरातूनही आम्ही गेलो. दररोज दिवसाच्या पहिल्या सत्रात पप्पा प्रेझेंटेशन देत आणि दुसऱ्या सत्रात मी ते काम करत असे. त्या काळातच मला उद्योगातला सगळ्यात महत्त्वाचा अनुभव मिळाला. एव्हाना आमचा बिझनेस स्थिरस्थावर झाला होता. 2016मध्ये IPOमधून सुमारे 240 कोटी रुपये उभे राहिलेले होते. ते नवीन प्लॅन्टमध्ये गुंतवून आमची क्षमता दुप्पट वाढवण्याचं आम्ही ठरवलेलं होतं. 2015च्या 400-500 कोटींच्या उलाढालीच्या तुलनेत 2018मध्ये 1000 कोटी रुपयांची उलाढाल आम्हाला गाठायची होती. आम्ही पब्लिक लिमिटेड कंपनी आहोत. गुंतवणूकदारांना त्यांचा परतावा चांगला द्यायचा आहे, तर विस्तारही वेगानं आणि मोठ्या प्रमाणात व्हायला हवा. या स्थितीत इनऑर्गॅनिक वेनं म्हणजे नव्या कंपनीच्या वाढीसाठी 4-5 वर्ष घालवण्यापेक्षा थेट चांगल्या कंपन्याच विकत घेण्याकडे आम्ही लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. त्यातूनच माझी विचार प्रक्रिया अधिक सक्रिय झाली आणि मी माझ्या कंपनीत परत आलोच पाहिजे हा निर्णय मी पक्का केला. माझं MBA 2016च्या मेमध्ये संपलं. कंपनीत परत येण्याआधी कंपन्या विकत घेण्याच्या प्रक्रियेचा अनुभव मिळणं मला आवश्यक वाटत होतं. त्या दरम्यान मी जर्मनीत एका इन्व्हेस्टमेंट बँकेत 6 महिन्यांसाठी एक जॉब मिळवला. त्यांचा महत्त्वाचा भाग होता मर्जर आणि ॲक्विझिशन. आमच्या उद्योगाच्या विस्तारासाठी हा अनुभव उपयोगाला येईल असं मला वाटलं.
कंपनीची निवड, कामांची चेकलिस्ट, त्याचं व्हॅल्युएशन कसं करायचं, फायनल डील कशी करायची याबाबतचा जर्मनीतला अनुभव मला अत्यंत उपयोगाचा ठरला. त्या 6 महिन्यात बरंच काही शिकून मी भारतात परतलो आणि फेब्रुवारी 2017मध्ये कंपनीत पूर्ण वेळ रुजू झालो. कंपनीत रुजू झाल्यानंतर कंपनीत नेमकं काय चाललंय हे समजून घेणं मला महत्त्वाचं वाटलं. पहिले 6 महिने ते फक्त निरीक्षण करत होतो मी. या काळात माझा पूर्ण भर होता तो कंपनीचं व्यवस्थापन आणि अर्थकारण समजून घेण्याचा. कंपनी विस्तारासाठीच्या बांधकामापासून ग्राहकांशी संवादापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीचे हे साक्षीदार बनले. त्यातूनच ग्राहकांची मानसिकता, त्यांना नेमकं काय हवंय, आपण नेमकं काय देऊ शकतो, निगोसिएशन्स, क्वालिटी याबाबत काय करता येऊ शकतं, दोन्ही बाजूतले कच्चे दुवे काय आहेत याची जाणीव यांना होत होती. हे सगळे पर्सनल स्किल्स होते आणि ते करण त्यांच्या वडिलांकडून सातत्यानं शिकून घेत होते. आजही ते शिकत आहेतच. हे सारं समजून घेतल्यानंतर करण यांनी प्रत्यक्ष कामकाजात लक्ष घालायला सुरुवात केली. नवी कंपनी ताब्यात घेण्याच्या त्यांच्या प्रक्रियेची सुरुवात 2017च्या अखेरीस नाशिकमध्ये झाली. तेव्हा त्यांनी तिथली मेमको नावाची कंपनी विकत घेतली. तिथल्या तांत्रिक, आर्थिक आणि वाटाघाटींची जबाबदारी करण यांनी CFO Ravindra Joshi यांच्या समवेत सांभाळली. बॅलन्स शीटपासून लीगल आघाडीपर्यंत आणि प्रॉडक्टिव्हिटीपासून व्हॅल्युएशनपर्यंत सर्व गोष्टींवर त्यांनी लक्ष घातलं. त्यात त्यांनी आपल्या टीमला सहभागी केलं. ही पहिली कंपनी ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू होती आणि त्याच काळात 3 वेळा त्यांचा युरोप दौरा झाला. जर्मनीतली एक कंपनी त्यांनी ताब्यात घेण्यासाठी पाहून ठेवलेलीच होती. ऑक्टोबर 2017मध्ये नाशिकची मेमको ताब्यात घेतली. मार्च 2018मध्ये जर्मनीतली MFT आणि मे 2018मध्ये नेदरलँड्समधली इमॉस ही इलेक्ट्रिक व्हेकलमधली कंपनी त्यांनी ताब्यात घेतली. 8 महिन्यात 3 कंपन्या त्यांनी ताब्यात घेतल्या. या ॲक्विझिशनमुळे कंपनीची उलाढाल 2018मध्ये 600 कोटींवरून थेट 850 कोटींवर पोहोचली. सन 2023-24मध्ये ती 1000 कोटींच्या पुढे सरकली आहे. कंपन्या ताब्यात घेतल्यानंतर थेट नवं व्यवस्थापन आणण्याऐवजी त्यांनी प्रारंभी जुन्या ओनर्स ऑफिसर्सच्या माध्यमातून काम सुरू ठेवलं, पण हवे तसे परिणाम मिळेना. त्यामुळे वर्षभरातच त्यांनी आपला निर्णय बदलला आणि कंपनीचं संचालन पूर्णतः स्वतःच्या हाती घेतलं.
करण सांगतात, PCL ग्रुपमध्ये आता 4 कंपन्या आहेत. मूळ कंपनी सोलापूरची, त्या 3 नव्या कंपन्या सहभागी झाल्या. त्यातल्या 2 कंपन्यांची जबाबदारी मी सांभाळतो. आमच्या उद्योगाला limited company run by family असं म्हणता येऊ शकेल. नव्या 3ही कंपन्यात आम्ही प्रोफेशनल मॅनेजिंग डायरेक्टर्स आणले. कस्टमर डेव्हलपमेंट मी पाहू लागलो. लोकल प्लांट मॅनेजर ऑपरेशन्स पाहतात. CFO Ravindra Joshi finance आणि कंप्लायन्सेस पाहतात. आता एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला की माझे आणि पप्पांचे कंपनीतले रोल्स कसे ठरवायचे. पुढची पिढी व्यवसायात येते तेव्हा अनेक ठिकाणी पप्पांनी केलेला संघर्ष मी पाहिलेला आहे. आम्ही चर्चा करून काही निर्णय घेतले. PCL ग्रुपमध्ये आता एकंदर 4 कंपन्या आहेत. त्यातला 50 ते 60% बिझनेस PCL या जुन्या कंपनीमधूनच येतो. बाकी 40% बिझनेस नव्या 3 कंपन्यातून. आम्ही हेही निश्चित केलं की यातल्या 2 कंपन्या मी लीड करणार आणि PCL आणि MFT पप्पा पाहणार. जेव्हा मला काही सल्ला हवा असेल किंवा कुठला मोठा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा अर्थातच मी पप्पांचा आणि CFO Joshi सरांचा सल्ला घेणार. कुठलीही सही करण्याआधी ते तपासून पाहण्याचा त्यांचा अधिकार आहेच. PCLमध्ये सर्व प्राथमिक निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यात सहभागी असणार. मात्र तिथले अंतिम निर्णय हे पप्पांचेच असणार. ही भूमिका आम्ही पहिल्या दिवसापासून स्पष्ट केली. तंत्रज्ञान आणि मानवी संबंध यांच्या संदर्भात जुन्या नव्याच्या समन्वयातून पुढे जात असलेला प्रिसिजन ग्रुप भविष्यातली सारी आव्हानं पेलून या क्षेत्रातली आपली आघाडी टिकवून ठेवील हे मात्र निश्चित.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम A1 कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा A1 कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम A1 कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम A1 कांदा लसूण मसाला.